मार्गशीर्ष महिन्यातील श्री महालक्ष्मी व्रताचं उद्यापनाच्या दिवशी मी जी नेसलेली pure handloom Banarasi tissue silk sari खूप जणींच्या पसंतीला आली, खूप जणींनी कौतुक केलं. ज्या इथे आल्या होत्या माझ्याकडे त्यांनासुद्धा खूप आवडली. इवन इंस्टाग्रामवरती मी फोटोज टाकले, व्हॉट्सअपला जो माझा बिझनेस व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती सुद्धा खूप विचारणा झाली. पण साडीची किंमत जेव्हा सगळ्यांनी ऐकली की ती दहा हजार नऊशे नव्याण्णवला आहे, तेव्हासुद्धा प्रत्येकाला आश्चर्य वाटलं की एवढं का, की दहा हजार नऊशे नव्याण्णव इतकी का महाग आहे साडी. सांगते तुम्हाला. पहिले तर ही साडी प्युअर हँडलूम आहे, म्हणजेच पूर्ण हाताने बनवलेली साडी आहे आणि ही साडी मार्केट प्राईसला खूप हाय जाते. मी डिरेक्टली मॅन्युफॅक्चररकडून देते तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, ही साडी बनवायला इतका वेळ लागतो जो तुम्ही विचारही करू शकणार नाही. जवळजवळ सहा ते सात दिवस जातात पूर्ण साडी बनवायला. त्याची प्रोसेसही खूप मोठी आहे. हाताने बनवलेलं सगळं काम आहे. जे साडीवरती तुम्ही पूर्ण जी डिझाईन बघता ती पूर्ण हाताने बनवलेली आहे. साड्या बनवताना लूमचं काम कसं चालतं ते बघा. एक माणूस जवळजवळ नऊ ते दहा तास एक साडी बनवण्यासाठी बसतो. ज्याच्यावरती छोटं काम असेल ती साडी एका दिवसात बनते आणि ज्याच्यावरती खूप काम असेल ती साडी जवळजवळ नऊ ते दहा दिवस लागतात, आठ दिवस लागतात, सात दिवस लागतात. डिझाईन्स अशा बनतात, त्यांचा खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. हात, पाय, डोळे, मान ह्या सगळ्या गोष्टी गुंतलेल्या असतात. हळूहळू त्या त्रासदायक देखील ठरतात. आपल्याला माहीत आहे, एक तासभर आपण मोबाईल हातात घेतला की आपल्याला किती त्रास होतो मानेला आणि डोळ्यांना. हे तर लोक डोळ्यात तेल घालून हे काम करतात, कारण एखादी डिझाईन, एखादा कलर चुकला तर ती पूर्ण साडी वाया, तो पूर्ण ताना वाया, त्यानंतर पूर्ण कलर वाया. ह्यामुळेच ह्या साडींना किंमत इतकी आहे, कारण हाताने बनवलेल्या गोष्टी नेहमीच स्पेशल असतात आणि त्या गोष्टींची कदरही आपण केलीच पाहिजे. महेश्वरीमध्ये किंवा बनारसीमध्ये किंवा चंदेरीमध्ये हे काम खूप बारीकतेनं केलं जातं आणि त्यामुळेच ह्या लोकांना एवढी किंमत मिळत नाही. म्हणूनच मी ट्राय करते की ह्यांच्या साड्या लोकांच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि त्या कमी किमतीमध्ये मिळाव्यात आणि त्याच्यानंतर ह्यांनासुद्धा हा फायदा व्हावा.